जय जवान जय किसान. एकाही शेतकऱ्याला आत्महत्या करू देणार नाही. एकाही शेतकऱ्याला कर्ज माफी म्हणून हा शब्द तोंडात येणार नाही. एकही शेतकरी या रस्त्यावर येणार नाही. काय म्हटलं म्या? एकाही शेतकऱ्याला आत्महत्या करू देणार नाही. तो बाबा, बाप असो, आजा असो, पोरगा असो, येणारी पिढी असो, तोही आत्महत्या करणार नाही. आणि कर्जमाफी हा तोंडात शब्द येणार नाही कधीच. का नाही येणार? मला भावी आमदार बनवा. बनवता भावी आमदार? बनवता मले? हा इच्छा राज्यातच नाही तर केंद्रात आवाज काढन एवढी औकात आहे. कारण शेतकऱ्याचं पोरगा आहे, गुलाम बनून राहीन, मालक नाही. कारण तुम्ही मालक आहात, सरकार गुलाम आहे, तुम्ही मालक आहे. पण इथं उलटं आहे, इथं उलटी गंगा वाहून राहिली. इथं सरकार मालक झालं आणि शेतकरी तो अन्नदाता आहे, तो गुलाम झालेला आहे. म्हणून म्हटलं मी तुम्हाला, कोणालाच आत्महत्या करू देणार नाही. बाबा असो, त्याचा बाप असो, येणारी पिढी असो, लेकरू असो, लहान असो, मोठा असो, कोणी असो, येणारी असो, कोणाला आत्महत्या करू देणार नाही. आणि तोंडातून कधीही कर्जमाफीचा शब्द येणार नाही, कधी कर्जासाठी बोलणार नाही तुम्ही, कारण तुमच्या मालालाच भाव तेवढा राहील. कळलं काय? आत्महत्या होऊ देणार नाही, होऊच देणार नाही. मी विदर्भातला शेतकरी आहे, मी स्वतः बघतो शेती काय असते काय नाही. मी कधी सरकारजवळून कर्ज घेतलं नाही, तरी म्हणतो मी कर्जमाफी झाली पाहिजे. का म्हणतो? आणि हेही म्हणतो मी कधी कर्जमाफी झाली नाही पाहिजे. का? गरज पडतच नाही ना कर्जमाफी करायची, कारण शेतकरी कर्ज घेणारच नाही. कारण त्याच्या मालाला भाव असन तर हमी भाव चांगला. सोयाबीन ते 8 ते 10 हजार असन, तुरीले 12 ते 14 असन, कापसाले 12 ते 15 असन, हरभऱ्याले 10 ते 12 असन. काय गरज पडणार कर्ज माफी करायची, कर्ज घ्यायची? कर्जच नाही घेतलं तर कर्जमाफी कायची? कर्जच नाही घेतलं तर कर्जमाफी कायची? हा, कळलं का तुम्हाला मी काय बोलून राहिलो? शेअर करायचा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर झाला पाहिजे बरं, कारण मी शेतकऱ्याचा पोरगा आहे. माया शेतकऱ्याच्या डोळ्यातले आसू मलेच कळणार, काय दुःख काय मलेच कळू शकते, अलत्या भलत्याला नाही कळू शकणार, हे लक्षात ठेवा. कारण शेतकऱ्याचं दुःख मलेच समजणार. समजलं काय तुम्हाला? नवीन आवाज, नवीन चेहरा, नवीन धाडस, नवीन शब्द, नवीन रचना करायची असेल तर तुम्हाला शेतकऱ्याचं पोरगं निवडून द्यावं लागन.
समजलं का? शेतकऱ्याचं पोरगं निवडून द्या लागत, तेव्हाच तुमचा हा रोना आहे ना, हे दुःख आहे ना, हे आत्महत्या आहे ना, माय बाप आत्महत्या करू राहिला, माय पोरगं आत्महत्या करू राहिला, माय आजा आत्महत्या करू राहिला, हे सगळं बंद होणार. कारण तुम्हाला काय म्हटलं मी, शेतकऱ्याचं पोरगं निवडून द्या लागन. नाही होणार कोणाच्या घरी आत्महत्या, नाही मरा लागन कोणाले कर्जाच्या पायी, कारण कर्ज घेऊ देणारच नाही, गरज पडणारही नाही. मालाला भाव राहील, चांगला भाव राहील. सोयाबीन कमी पिकवा, माल कमी पिकवा शेतात. एकरी 10 पिकून राहिले ना तर पाचच पिकवा, पण चांगल्या भावानं, योग्य ते भावानं विकवा. कारण 2 ते 2,500 रुपये भावानं सोयाबीन विकून तर राहिले, फायदा कोणाचा होऊन राहिला? व्यापाऱ्याचा. तुम्ही पिकवता, तुम्ही रक्ताचं पाणी करता, तुम्ही घाम गाळता आणि व्यापाऱ्याला देता मजबुरन, आणि ते त्याचं सोनं करतं. त्याच्या मालाला भाव मिळते व्यापाऱ्याच्या, शेतकऱ्याच्या मालाला भाव भेटत नाही व्यापाऱ्याच्या. आणि सरकार सरसकट कर्ज त्याचं माफ करते, आपलं नाही. आपल्याला टाइम देते, दिवस देते, तारीख देते. कळलं काय? शेतकऱ्याला दिवस देते, तारीख देते, महिने देते, वर्ष देते. आणि व्यापाऱ्याचं, उद्योगपत्याचं कर्ज माफ करायची वेळ आली ना, तर एका घंट्यात करते. कळल्या गोष्टी तुम्हाला मी काय बोलून राहिलो? शेअर, जास्तीत जास्त शेअर व्हिडिओ झाला पाहिजे हा. कमेंट करा, खरं बोलतो की नाही. कारण माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकरी बापांनो, मले माहीत आहे दुःख काय आहे तुमचं, विजा काय होऊन राहिली. म्या पाहिला माया बाप कधी रात्रीचा 12 वाजता वलीत करायला येऊन राहिला वावरात. म्या पाहिला माया बापाले, म्या दोरून सोडलं, म्या गड्ड्यात दाबलं. कारण मले माहीत आहे शेतकऱ्याचं जीवन काय आहे. शेतकऱ्याचा विजा जे असतेत नाही काय, आगाज शेतकऱ्याचा काळीज कसं दुखते, कसं काय वरते. कारण शेतकरी हा गिरगिट सारखा रंग बदलवतो. समजलं काय? कारण गिरगिट सारखा रंग कसा बदलवतो ऐका आता. शेतकरी हा गिरगिट सारखा रंग असा बदलवतो, बायकोच्या समोर कधी दुःख सांगत नाही, लेकराच्या समोर कधी दुःख सांगत नाही. बायको समोर गेला तर हाशी खुशीनं चेहरा राहते, अंदरून रडत राहतो.
पोरासमोर गेला म्हणते, पोरगा म्हणते बापाले, "बाबा, मला हे पाहिजे, ते पाहिजे." बाप म्हणते हसत हसत, "देतो रे, टेन्शन घेऊ नको, आता पिकते आपल्याला चांगलं." खोटा बोलतो, कारण पिकाचा ताल तंबोरा माहीत राहते त्याला, आपल्याला माहीत राहते, त्याला माहिती आहे पिकणं पिकत नाही आपल्याला यावर्षी, कारण बळीराजानं साथ दिली नाही, तरी तो खोटं बोलून, विचार करा तुम्ही. आणि त्या रंग बदलवण्यात त्याचं हित राहते, परिवाराचं हित राहते, परिवाराची खुशी राहते. आता शेतकऱ्यानं डायरेक्ट बोलला असता ना, त्याची बायकोही नसती राहिली त्याच्यापाशी, कोणीच नसतं राहिले. कारण शेतकऱ्याचं जीवन लय बेकार आहे बापा, जगून पाय फक्त. आजकाल असं होऊन राहिलं का नोकरीवाल्याच्या बायका पळून चालल्या, नाही राहून राहिल्या. पण आम्ही तर शेतकरी आहे, आमच्या बायका कशा राहत असन आम्हाले माहीत, आम्हाले माहीत. कळलं काय? नोकरीवाल्याच्या 2-2, 3-3 लाख पगार असतात ना त्याले, त्याच्या बायका त्याच्यापाशी राहून नाही राहिल्या. आम्ही तर शेतकरी आहे, आम्ही दरवर्षी जुवा खेळतो, लाखाचं मातीत फेकतो. तर विचार करा, आमच्या बायका कशा राहत असन. कधी कधी आमच्या बायकोला साडी नाही घेत आम्ही दिवाळीच्या दिवशी, लेकराला कपडे नाही घेत. तर विचार करा, आमचे लेकरं कसे राहत असन, विचार करा. हा, विचार करा. आणि नोकरीवाल्याच्या बायकाले दरवर्षी साड्या काय, महिन्याला साड्या घेत असन, तरी त्याच्या बायका राहत नाही. पण आमच्या शेतकऱ्याच्या बायका राहते. काऊन राहते? कारण ते आहे की ते मालकीन असते, तिला समजते नवऱ्याचं दुःख, पोराचं दुःख काय आहे. तर ते खांद्याला खांदा लावून शेती करते नवऱ्यासंग, तेव्हाच ती घरची लक्ष्मी असते. कळलं का तुम्हाला? कारण म्हटलं ना मी मगाशी, शेतकरी हा गिरगिटवाणी असतो. का असतो? त्यात हित असते शेतकऱ्याचं, लेकराचं हित असते, परिवाराचं हित असते, परिवार टिकून राहतो त्यानं. कारण शेतकऱ्यानं आपली खरं दुःख सांगितलं ना, तर लोक हसायला लागन त्याले, त्याचा परिवार लोक हसन, त्याचा लढता पर्याय राहीन पुराच्या पुरा, जिंदगीत लढतच राहीन. कारण वावरातलं पाहिल्याबरोबर तो घरी जातो, तर ते बायको म्हणतो, "का हो, आले, बसा, कसं आहे पीक, चांगलं आहे?" तो काय म्हणतो, "पीक डोलदार आहे आता आपल्याला, आता सोयाबीन चांगलं पिकणार, कापूस चांगला होणार." खोटा बोलतो. बायको हसते, "हो का हो, मग यावर्षी साडी देजा घेऊन." समजलं? काय म्हणते? साडी देजा घेऊन. मग काय, बाप म्हणते, बाबा, पोरगा येते तिकून, "बाबा, यावर्षी मला गाडी पाहिजे." "हा, हा, देतो रे बाबू, देतो, देतो." पण तो सांगत नाही खरं. तो दुःख राहतं, अंदरून लढतो, तो वावरात येऊन लढतो, मनात त्याच्या वेगवेगळ्या भावना निर्माण होतात, तरीही तो सांगत नाही. विचार करा तुम्ही, तो कसा करत असत? त्याच्या मालाले भाव असन ना, त्याच्या मालाले भाव असन ना, त्याला एकरी 5 पोतं सोयाबीन झालं ना, तरी तो त्याची औकात होते ते वस्तू घ्यायची. आणि त्यानं 10 पोते एकरी पिकवलं ना, या 20 एकरी 20 पोतं पिकवलं ना, तर भाव झाटभर असन, तो काय करणार? कसे स्वप्न साकार करणार? कारण त्याचे स्वप्न नाही आहे का रे? फडणवीस साहेबासारखा बेड लाखाचा, त्याच्यावर झोपाचा, लाखाचे कपडे घालायचे, सोनं नाणं घालाचे, चांगल्याच गाडीत घुमाचं, फोर व्हीलर, लेकराचे स्वप्न करायचे, बायकोचे स्वप्न पूर्ण करायचे, चार मजली घरात राहायचं स्वप्न नाही का त्याचं? कसे होईन पूर्ण? का कर्जमाफी बोंबलू बोंबलू होईन काय? नाही होणार. त्याच्यासाठी आपल्याला मालाला भाव पाहिजे. त्या कारणानं म्हणून राहिलो, आत्महत्या कोणाच्याच होऊ देणार नाही. सगळ्या शेतकऱ्याचं स्वप्न साकार होणार आणि सगळ्या शेतकऱ्याचा कधीही कर्जमाफीसाठी रस्त्यावर निघा लागणार नाही आणि तिच्या घरातले सगळे सुखरूप राहणार. फक्त भावी आमदार मले निवडून द्या. समजलं काय? मले निवडून द्या भावी आमदार, बस. जय जवान, जय किसान. कमेंट करून सांग दादा, शिव्या दे, काही दे, मला चालते, पण कमेंट करून सांग माझा व्हिडिओ काय वाटला तुला. कारण माझ्या व्हिडिओमध्ये मी पुरेच्या पुरं तुला खरं मांडतो, फोकलट नाही. जय जवान, जय किसान.